राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे टोळीच्या घटनेचा निषेध करीत नराधमांना कठोर शिक्षा होण्यासंदर्भात जोरदार निदर्शने करण्यात आली. टोळी, तालुका पारोळा या गावातील वीस वर्षीय विद्यार्थिनीचे अपहरण करून तीन नराधमांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार करीत तिला विष पाजून ठार केले. या अमानुष घटनेतील दोषी आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या आशयाचे निवेदन आज जिल्हा प्रशासनास देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे सदर निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सदर घटनेचा निषेध करीत निदर्शने करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अध्यक्ष दिनेश महाले, महिला जिल्हाध्यक्ष नंदाताई सौंदानकर, भिवसन आहिरे, योगेश मुकुंदे, रमेश बागुल, रत्नाकर वसईकर, नारायण नेरकर, नरेंद्र वसईकर, अजय सूर्यवंशी, हंसराज बागले, हरीश पवार, एम वाय मोरे, कमलाकर कांबळे, रामेश्वर चित्ते आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
टोळी येथील पारोळ्याची त्या संदर्भात अत्याचार करणाऱ्या नराधमांवर कठोर कारवाई होऊन फाशीची शिक्षा द्यावी असं आमच्या चर्मकार महासंघातर्फे माननीय आमचे नेते बबनरावजी घोलप यांच्या आदेशान्वये आम्ही महाराष्ट्रात पूर्ण जिल्ह्यात तहसील कार्यालय आणि कलेक्टर कचेरीवर निवेदन देण्याचं आज सर्व नियोजन केलेलं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाशी, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा. या बलात्कारांना कठोर शासन, या बलात्कारांना बलात्कारांना कठोर शासन, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा.
ताईला न्याय मिळालाच पाहिजे. निलिमा ताईला न्याय.
आहे. गणेश महाले, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ. परवाच्या घटनेत जी घटना झाली त्या घटनेच्या निषेधार्थ आज आमचे नेते, राष्ट्रीय नेते बबनरावजी घोलप यांच्या आदेशान्वये आज निलिमा सावंत या मुलीवर पाशवी झालेला बलात्कार, या बलात्कार झाल्यानंतर त्या मुलीला विष पाजण्यात आले आणि ती परवा या सिव्हिलमध्ये उपचार घेत असताना तिचा अंत झाला. अशा समाजामध्ये अनेक घटना या चालू महिन्यातच दोन घटना झालेल्या आहेत आणि गरीब चर्मकार समाजावर, समाजाच्या स्त्रियांवर जो अत्याचार होतो आहे त्या अत्याचाराकडे शासनाने काहीतरी कठोर कार्यवाही करावी आणि शासनाने काहीतरी कायदा करावा जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचा अत्याचार या चर्मकार समाजावर होणार नाही. अशा प्रकारे आम्ही आज अख्ख्या महाराष्ट्रात तहसील कार्यालय आणि कलेक्टर कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही निवेदन आज सादर केलेले आहे.
निलिमा ताईवर फार पाशवीपणे हा बलात्कार करण्यात.
झालेला आहे. ती तिच्या मामाच्या गावाला पाहुणी म्हणून गेलेली होती आणि पाहुणी म्हणून गेलेली असताना ती मेडिकलमध्ये जात असताना तिच्यावर हा बलात्कार दिवसा करण्यात आला आणि रात्रभर तिला डांबून ठेवण्यात आलं. डांबून ठेवल्यानंतर तिला विषय देण्यात आलं. विष देऊन तिची अशी परिस्थिती करून टाकली की तिला बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. तर तुम्ही कल्पना करा तिच्यावर किती अन्याय झालेला असेल. अशा परिस्थितीमध्ये तिला पारोळ्याच्या बस स्टँडजवळ एक विहीर आहे, त्या विहिरीजवळ त्या मुलीला सोडून दिलं की जेणेकरून ती विहिरीत पडून तिला आत्महत्या दा-, दाखवता येईल असा त्यांचा नियोजित कट झालेला होता. असं जर कधी घडत राहिलं तर कुठल्याही समाजाची महिला असो, हे चांगलं आहे का? महिलांनी काय असा गुन्हा केलेला आहे की ज्यांनी असं वागायचं? आणि एका महिलेवर हा बलात्कार होणं आणि जास्तीत जास्त आमच्या समाजावरच का असे प्रसंग येतात? आमच्या समाजावर ही जो ह्या महिन्यामध्ये कमीत कमी दुसरी तिसरी घटना आहे ही. असं का घडतंय हे? का अन्याय आमच्यावरच का होतोय? बघा, मी आता मी सर्व आमच्या समाजाला मानाचा जय रोहिदास आणि जय भीम करते. असा प्रसंग जेव्हा त्यांच्या माया बहिणींवर घडतो त्यावेळेस ते बंड पुकारतात, तर त्यांना बंडखोराचं, गुंडगिरीचं असं नाव दिलं जातं. पण आया बहिणींसाठी ते नाही करणार तर कोण करणार आहेत? तरी आम्हाला न्याय मिळत नाही, कारण माझा समाज हा कष्टकरी समाज आहे. तो रात्रंदिवस कष्ट करतो, तो पोटासाठी झुंज देत असतो. त्यांच्या माया बहिणींवर असे प्रसंग येतात तर हे सरकार काय करताय? आम्हाला न्याय कधी मिळणार आहे? मग आम्ही हेच करायचं का? घराबाहेर पडणं सुद्धा चुकीचं झालेलं आहे. तर याच्यावर जास्तीत जास्त कारवाई होऊन आणि अशा नराधमांना जर कशी फाशीची शिक्षा झाली तरच त्या पोरीला खऱ्या अर्थाने न्याय मिळणार आहे. आणि माझा समाज बांधवांना हात जोडून विनंती आहे की असं काही निर्माण करा की खासदार, आमदार, मंत्री जास्तीत जास्त आपले पाहिजे. कारण पंक्तीमध्ये बसल्यानंतर वाढपी जर कधी आपला असेल तरच आपलं पोट भरेल आणि तरच आपल्याला न्याय मिळेल. तर अशा पद्धतीने समाजाने माझं विनंतीपूर्वक निवेदन समजून.